सातारा सज्जनगड रस्त्यावर घराचा मलवा टाकणाऱ्या त्या डंपरवर बांधकाम विभाग कारवाई करणार का? सातारा सज्जनगड रस्त्यावर बोगद्यातून खाली गेल्यानंतर घाटामध्ये ठिकठिकाणी सातारा शहरातील बांधकाम व्यावसायिकांकडून पडलेल्या घराचा मालवा व निघालेली माती टाकण्यात येते. यामुळे पावसाळ्यात माती रस्त्यावर येऊन घाटामध्ये अनेक अपघात होतात. काही दिवसांपूर्वी स्वतः बांधकाम मंत्र्यांनी घाटामध्ये घाण टाकणाऱ्यावर कायदेशीर कारवाई करा अशा सूचना दिल्या होत्या. कारवाई करण्यासाठी नागरिकांना देखील सतर्क राहण्याचं आवाहन बांधकाम मंत्री शिवेंद्र राजे यांनी केले होते. दरम्यान गुरुवारी दुपारी घाटामध्ये माती टाकणाऱ्या त्या डंपर चालकाचा परळी भागातील एका जागरूक नागरिकानं फोटो काढला असून आता या डंपर चालकावर बांधकाम विभाग काय कारवाई करते हे पाहावं लागेल.
सरांनी साताऱ्यातले बिल्डर हे चालू ठेवणार. एखादा जुना वाडा पाडला, जुनं काही पाडलं की त्याचं सगळे माती बिती उचलायची आणि रात्रीचं वगैरे येऊन बोगद्याच्या बाहेर टाकायचं. पण थोडं आपण जागरूक राहिलं पाहिजे किंवा हे करणार करत असताना पकडलं पाहिजे. तर कोण येऊन टाकून गेलं काय, गेल्यानंतर तुम्ही दुसऱ्या दिवशी तिसऱ्या दिवशी कुठं उडता, मग काही कॅमेरे नाहीत सगळीकडे, म्हणजे बोगद्याच्या बाहेर काय असं सगळीकडे काही व्हिडिओ कॅमेरे नाहीत की आपण बघू शकतो की कोणी टाकलंय, ट्रॅक्टरचा नंबर, त्याला पुढे कारवाई करायला. थोडं आपण जागरूक राहिलं पाहिजे. मग आपण शासकीय यंत्रणेला, पोलिसांना वगैरे सांगू काय असेल ते दंडात्मक कारवाई करा त्यांना, किंवा ट्रॅक्टर वगैरे पण तहसीलदारांना वगैरे सांगून एक आठवडाभर हे करून ठेवला, काय म्हणायचं त्याला, हा दंड करून आपला वापरायचा नाही वगैरे, त्याला जरा हे झालं की आपापल्या वेळेस जो करायला लावतो त्याच्या मागे तो लागतोय. असं करून थोडं तुम्ही पण जरा हे करा, म्हणजे लक्ष ठेवा, म्हणजे आपण करू.